ब्रिटिश साम्राज्याला हादरवून टाकणारा तरुण बंगाली क्रांतिकारक प्रफुल्ल चाकी. एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीनंतर ब्रिटिशांनी बंगालवर कडक दडपशाही लादली होती. एकोणीसशे सात पर्यंत त्यांच्या अत्याचाराची पातळी एवढी वाढली की लहान मुलेही रस्त्यावर उतरून ब्रिटिश राजवटीचा निषेध व्यक्त करू लागली. फक्त तेरा वर्षाच्या सुशील नावाच्या मुलाला शिक्षा म्हणून मॅजिस्ट्रेट किंग्सफोर्डच्या न्यायालयात पंधरा वेळा फटके मारण्यात आले होते. रक्तबंबाळ सुशीलच्या किंकाळ्यांनी संपूर्ण बंगाल पेटून उठला. मग क्रांतिकारकांनी ठरवलं की देशाचा अपमान करणाऱ्या या अत्याचारी ब्रिटिश मॅजिस्ट्रेट किंग्सफर्डचा वध करायचा. त्या काळात क्रांतिकारक असलेल्या बारीन घोष यांनी तरुण असलेल्या प्रफुल्ल चाकी यांना कलकत्त्यात आणले होते, जिथं त्यांनी युगांतर संघात प्रवेश केला. किंग्सफर्डला मारायचे ही योजना ऐकताच प्रफुल्लचे एकच उत्तर होते, मी तयार आहे, सांगा काय करायचंय. या मोहिमेत नंतर तरुण क्रांतिकारक खुदिराम बोसही सहभागी झाले. प्रफुल्ल आणि खुदिराम मुझफ्फरपूरमध्ये अनेक दिवस किंग्सफर्डच्या हालचालींवर बारीक नजर ठेवून होते. अखेर तीस एप्रिल एकोणीसशे आठच्या संध्याकाळी युरोपियन क्लब समोर एक पांढरी फेटन कार येताच त्यांनी त्यावर बॉम्ब टाकला, पण दुर्दैवाने किंग्सफोर्ड या गाडीत नव्हते. मात्र त्या गाडीत बॅरिस्टर केनेडी यांच्या पत्नी आणि मुलगी होत्या, ज्यांचा या बॉम्बस्फोटात मृत्यू झाला. स्फोटानंतर दोन्ही क्रांतिकारक वेगवेगळ्या मार्गाने पळून गेले. खुदिराम चोवीस मैल पायी चालत वाळी स्टेशनवर पोहोचताच पोलिसांच्या हाती सापडले. चौकशीत त्यांनी सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली, पण प्रफुल्ल यांचे नाव शेवटपर्यंत तोंडातून काढले नाही. दुसरीकडे प्रफुल्ल वेषांतर करून रेल्वेने परतत होते, परंतु नंदलाल बॅनर्जी नावाच्या एका पोलीस निरीक्षकांना त्यांचा संशय आला आणि स्टेशन ते स्टेशन पाठलाग सुरूच राहिला. प्रफुल्ल यांना माहीत होते की ते पकडले गेले तर क्रांतिकारकांच्या गुप्त योजना उघड होण्याची शक्यता आहे, म्हणून संघटनेच्या नियमाप्रमाणे त्यांनी रिव्हॉल्व्हरने स्वतःलाच गोळी घालून घेतली. अशा प्रकारे बंगालच्या या अज्ञात शांत पण शूरवीरानं हौतात्म्य पत्करलं. काही इतिहासकार म्हणतात की त्यांचा शिरच्छेद करत पोलिसांनी त्यांना मारले. सत्य काहीही असो, पण प्रफुल्ल चाकी मातृभूमीसाठी शहीद होत अमर झाले.